वर्षावास पूर्ण करत असतो. आणि हा जो वर्षवास पूर्ण करत असताना हा जो भिक्खू संघ आहे, हा भिक्खू संघ तीन महिने एकाच ठिकाणी एकाच विहारात आपला जो काळ आहे तो काळ व्यतीत करत असतो. आणि सात ऑक्टोबर ला हा जो वर्षावास आहे तो वर्षावास संपूर्ण होणार आहे. तर वर्षावास सुरू होताना काय करायचं असतं, वर्षावासामध्ये काय करायचं असतं आणि वर्षावास संपल्यानंतर काय करायचं असतं, ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. हे जे बुद्धिस्ट कल्चर आहे या बुद्धिस्ट कल्चरबद्दल माहिती असणं आवश्यक आहे, कारण की बऱ्याचदा हे जे बुद्धिस्ट कल्चर आहे आपल्यासाठी नवीन असतं आणि ते नवीन असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपण जाणतेपणे अजाणतेपणे काही चुका करत असतो. त्यामुळे जेव्हा वर्षावास सुरू होत असतो तेव्हा एक व्यवस्था असते आणि त्या व्यवस्थेच्या नियमानुसार जो भिक्खू संघ आहे त्या, त्या भिक्षू संघासाठी वत्ससाठिका म्हणून हा एक प्रोग्राम असतो. आणि हा जो वत्ससाठिका प्रोग्राम असतो, जेव्हा वर्षावास सुरू होणार असतो त्या भिक्षूसाठी एक जे एक्स्ट्रा चिवर असतं किंवा एक्स्ट्रा रोब आहे ते त्याला प्रदान केलं जातं. आणि जर वर्षावासामध्ये त्याचं जर चिवर भिजलेलं असेल किंवा त्याला उघड्यावर आंघोळ करायचं असेल तर तो हे जे एक्स्ट्रा चिवर आहे ते एक्स्ट्रा चिवर वापरत असतो. आणि त्यामुळे जेव्हा वर्षावास सुरू होत असतो तेव्हा वर्षावासाच्या सुरू सुरुवातीला हा जो भिक्खू संघ आहे त्याला वत्ससाठिका ऑफरिंग असते, त्यावेळेस त्याला एक एक्स्ट्रा बेदिंग रोब म्हणतात त्याला, की आंघोळीचं कापड म्हणतात आणि ते आंघोळीचं कापड दान दिलं जातं, स्लीपर दि-, दिल्या जाते आणि एक छत्री अशी दान दिल्या जाते. तर ह्या गोष्टी एखाद्या वेळेस तुम्हाला माहिती असतील किंवा माहिती नसतील. जर माहिती नसतील तर लक्षात ठेवा की पुढचा जो वर्षावास येईल त्या वर्षावासाच्या सुरुवातीला आपण कसा वर्षावास सुरू करायचा, तर ही गोष्ट महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यानंतर वर्षावास सुरू होत असताना हा जो भिक्खू संघ आहे त्या भिक्खू संघास निमंत्रित केल्या गेलेलं असतं एखाद्या विहारात, एखाद्या घ-, घरात, एखाद्या कुटीमध्ये. आणि त्याप्रमाणे हा जो भिक्खू संघ असतात त्या भिक्खू संघाचे किंवा एकटा जो भिक्खू असतो त्या भिक्खूच्या गरजा भागवल्या जातात. मग भिक्खूच्या गरजा काय आहेत, तर भिक्खूची दररोजची जी गरज आहे ते त्याचं भोजन आहे. तर हे जे भोजन आहे तो जे भोजन आहे तो आपलं, अ, चारिका करून ते भोजन ग्रहण करू शकतो किंवा त्याला आमंत्रण असतं आणि त्या आमंत्रणानुसार तो जो भिक्खू आहे तो भोजन ग्रहण करत असतो. त्यामुळे हा जो वर्षवासाचा काळ आहे त्या वर्षवासा काळच्या काळामध्ये भिक्खूंचं अशा प्रकारे काळजी घेतल्या जाते. जो ब-, भिक्खू संघ ज्या ठिकाणी जातो, ज्या विहारात जातो तेथील जे उपासक उपासिका आहेत ते त्याप्रमाणे त्याची काळजी घेत असतात. मग त्याला चिवरची ज-, जसं की मी सांगितलं आहे की वत्ससाठिका, ती वत्ससाठिका त्याला दिल्या जाते. त्या, त्याप्रमाणे मग, अ, त्याचं जे औषध आहे, जर तो आजारी पडला तर त्या औषध, औषधाची गरज भागविल्या जाते आणि त्याच अनुषंगाने त्याला राहण्यासाठी जे विहार आहे ते विहार त्याला उपलब्ध करून दिलेले, दिलेलं असतं. आणि त्यामुळे भिक्षूंच्या ज्या चार गरजा आहेत, भोजन, चिवर, मेडिसिन, औषध आणि त्याचं जे राहण्याचं सेनासनाचं जे स्थान आहे, ह्या गरजा त्याच्या भागवल्या जातात. आणि भिक्खूंच्या ह्या चार गरजा भागवल्यामुळे आतापर्यंत अडीच हजार वर्षापासनं आपण हा जो संघ बघत आहोत तो संघ का टिकून आहे? तो हा संघ याच्यामुळे टिकून आहे की ह्या भिक्षूंच्या चार गरजा भागवलेल्या आहेत. आणि जर भागवले, भागवल्या नसतील आणि तुम्हाला भागवता येत नसतील तर याच्यावर विचार करणं जरूर आहे. आणि त्याप्रमाणे हे जे विहार आहे, भिक्खूंचं विहार, भिक्खूंचं विहार आणि उपासक उपासिकांचे विहार हे दोन प्रकार आपल्याकडे झालेले आहेत. एक समिती बनते आणि ती समिती एखादं विहार निर्माण करते, एखादं जे, अ, अ, वंदनेचा कार्यक्रम घेण्याची एखादी जागा निर्माण करते, पण ते भिक्खूंना दान दिलेलं नसतं आणि त्यामुळे भिक्खूसाठी एखादं विहार पण उपलब्ध नसतं की तिथे येऊन भिक्खू राहू शकतात आणि तिथे राहिल्यानंतर आपला जो पुढचा प्रवास आहे तो पुढचा प्रवास करू शकतात की नाही, किंवा त्या विहारात येऊन त्याचं जे अध्ययन आहे, अभ्यास आहे, परियत्तीचा अभ्यास आहे, पटिपत्तीचा अभ्यास आहे, पटिवेधनचा अभ्यास आहे, तो अभ्यास तो करू शकतो. अशा प्रकारे विहार नसतं आणि त्यामुळे मग हा प्रॉब्लेम येत असतो. मी थायलंडला दोन वर्ष होतो, म्यानमारला नऊ वर्ष होतो, श्रीलंकेला काही सहा सात महिने होतो आणि परत मी भारतामध्ये आलो. तर भारतामध्ये आलो तर मला विहारच नाही आहे. महाराष्ट्रामध्ये अजून पण मी विहार शोधत आहे, माझ्याजवळ विहार नाही आहे. मग कुठे जायचं? तर मग भारतामध्ये आल्यानंतर हे जे मध्य प्रदेश आहे तिथे जे विपसना सेंटर आहे तिथे मी माझा पहिला वर्षावास केला. भारतामधला धम्मकानन म्हणून विपसना सेंटर आहे तिथे केला. दुसरा वर्षावास मी न्यू मुंबई वाशी सेक्टर फिफ्टीनला तिथे केला आणि तिसरा वर्षावास मला इथे कल्याणला आमंत्रित केला गेलेला आहे. पण तरी पण जे आश्वासन असायला हवं भिक्खूला की तुम्ही इथे येऊन राहू शकतात, ते आश्वासन बिलकुल नाही आहे की भिक्खू तिथे राहू शकतो आणि तिथे त्याचं जे कार्य आहे ते ते कार्य करू शकतो. तर त्याप्रमाणे हा जो सेनासनाचा जो भाग आहे किंवा विहाराचा भाग आहे तो पण महत्त्वपूर्ण भाग आहे आणि तो उपासकांनीच तयार करायचा असतो. आणि त्याप्रमाणे जर भिक्षू संघासाठी तशा प्रकारची व्यवस्था निर्माण केल्या गेली तर, तर हे जे कल्चर आहे ते हे कल्चर आपल्याला समजायला मदत होईल. त्याच्यानंतर हा, हा, हा जो अ, थायलंडमध्ये ज्या प्रकारे संघदान केलं जातं किंवा मीन्स ज्या प्रकारे भिक्षू संघास दान केलं जातं, तर ते जे दान आहे ते ब-, दान बघण्यासारखं असतं. तर मी थायलंडमध्ये दोन वर्ष होतो, तर दोन वर्षामध्ये जो अनुभव आला आहे तो एकदम वेगळा अनुभव आहे. आणि तो जो अनुभव आहे त्या अनुभवामध्ये हा, हा जो भिक्खू संघ आहे तो भिक्खू संघ कधीच कोणाच्या घरासमोर जात नाही किंवा कधीच कोणी त्याला, अ, आपल्या घरी बोलवत नाही. पण भिक्षू स-, संघ सकाळ झाल्यानंतर आपलं जे भिक्षापात्र आहे ते भिक्षापात्र घेऊन रस्त्याने निघतो आणि परत विहारात येतो आणि तोपर्यंत त्याचं भिक्षापात्र पूर्ण भरलेलं असतं आणि त्याची जी भोजनाची चिंता आहे ती मिटलेली असते. त्याचं जे विहार आहे ते विहार परिपूर्ण संपूर्ण सज्ज असतं. तर विहार संपूर्ण सज्ज असणं म्हणजे काय? तर विहार संपूर्ण सज्ज असणं म-, म्हणजे तो, ते जे विहार आहे त्या विहारामध्ये सीमा हॉल आहे. तर सीमा हॉल हा एखाद्या वेळेस शब्द आपल्याला माहिती पण नसेल, पण जो सीमा आहे ती सीमा सगळ्यात मोठी विहाराची व-, जमेची भाग असते की ही जी सीमा आहे त्या सीमामध्ये भिक्खू आपले जे कम वाचा आहे किंवा मीन्स त्याला जे पातिमोक्ष करायचं आहे किंवा भिक्खूची उपसंपदा करायची आहे, श्रामणेराची प्रव्रज्या करायची आहे, तर हे जे सीमा हॉल आहे त्या सीमा हॉलमध्ये ह्या गोष्टी घडत असतात आणि ते सगळ्यात प्युअर जागा असते. आणि त्या त्याप्रमाणे विहारात ही जी सीमा आहे ती सीमा निर्माण केलेली असते. त्याच्यानंतर विहारात एक डायनिंग हॉल असतो, विहारात एक मेडिटेशन हॉल असतो, विहारात, अ, अ, जे उपासक उपासिका येतात त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था असते, अ, भिक्खूंची राहण्याची व्यवस्था असते. अशा प्रकारे हे जे विहार आहे असं सुसज्ज विहार असतं. आणि त्याप्रमाणे, अ, प्रत्येक, अ, जो, अ, उपासक आहे, उपासिका आहे, भिक्खू आहे, भिक्खुणी आहे, त्या सगळ्यांची तिथे काळजी घेतलं जातं. आणि त्याप्रमाणे हे जे थायलंड आहे, थायलंडच्या कल्चरमध्ये स्पेशली जेव्हा व-, वे-, वैशाख डे, डे असतो, वैशाख दि-, दिनी ते जी माता विशाखा आहे ती माता विशाखा कोणीतरी बनत असतं आणि ती माता विशाखा असं भरभरून दान करत असतं. आणि त्या दिवशी एवढं दान येत असतं ह्या बुद्धिस्ट कंट्रीमध्ये की ते असे, अ, दहा, दहा पंधरा बँक ओपन करू शकत असतील एवढं दान येतं. आणि मग त्या दानाचा उपयोग काय असतो, तर त्या दानाचा उपयोग जो आहे तो समाजकार्य करण्यासाठी, त्या राष्ट्रामध्ये जे स्कूल्स आहेत ते स्कूल निर्मिती करण्यासाठी आणि त्याचप्रमाणे जो धम्म आहे धम्म प्रचार आणि प्रसारासाठी असतो.
तर थायलंडमध्ये एक प्रथा आहे की प्रत्येक व्यक्ती जो आहे तो प्रत्येक व्यक्ती कधी ना कधीतरी भिक्खू किंवा भिक्खुणी बनत असतो आणि ते भिक्खू आणि भिक्खुणी बनत बनायला त्याचे जे आई वडील आहेत ते प्रोत्साहन देत असतात आणि त्या प्रोत्साहनानेच ते मुलं जे आहेत ते कधी कधी टेम्पररी भिक्खू भिक्खुणी बनत असतात, कधी परमनंट भिक्खू आणि भिक्खुणी बनत असतात. आणि त्याप्रमाणे हे जे थायलंडचं जे दान किंवा मिस दान करायची जी प्रथा आहे ती एकदम वेगळी प्रथा आहे. आणि त्याचप्रमाणे म्यानमारमध्ये मी म्यानमारमध्ये जवळजवळ नऊ वर्ष राहिलेलो आहे आणि नऊ वर्षाच्या अनुभवामध्ये तिथे जे विहार आहेत, विहार असं प्रत्येक विहार जे आहे ते भिक्खू संघाने पूर्णपणे सुसज्ज आहे. तिथे भिक्खू संघाला जाण्यासाठी परमिशन घ्यावी लागते, एवढे जे विहार आहेत ते फुल आहेत. आणि हे जे जे म्यानमार आहे ते म्यानमारमध्ये जो तेंजान नावाचा एक फेस्टिवल असतो त्याला नवीन वर्ष असं म्हटलं जातं. आणि हा जो तेंजान आहे, जो नवीन वर्षाचा जो फेस्टिवल आहे किंवा हे जे सेलिब्रेशन आहे तेव्हा पूर्णच पूर्ण म्यानमारला सुट्टी असते. दहा किंवा पंधरा दिवस त्यांना ती सुट्टी दिल्या जाते आणि त्या सुट्टीनुसार हा जो पूर्ण म्यानमार आहे, जो मुलगा सात वर्षाच्या वर किंवा मुलगी सात वर्षाच्या वर असेल त्या सगळ्यांनाच प्रव्रज्या आणि उपसंपदा दिली जाते आणि ते टेम्पररी भिक्खू बनत असतात. आणि त्यामुळे या हे जे म्यानमारचे जे विहार आहेत असे तुडुंब भरलेले असतात. एका खोलीमध्ये दहा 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 पंधरा पंधरा भिक्षू एकत्र राहत असतात दहा दिवसांसाठी पंधरा दिवसांसाठी, कारण तेवढी विहारामध्ये जागा नसते. आणि त्यामुळे जे ते जे विहार आहेत ते विहार पूर्णपणे असे गजबजलेले असतात. आणि तिथे हे जे दान आहे किंवा मीन्स त्या विहारामध्ये जे दान येत असतं, जसं की प्रत्येक दिवसाचं दान कोणीतरी एका उपा उपासक उपासिकांनी किंवा दायक दायकांनी ते घेतलेलं आणि तीनशे पासष्ट दिवस तिथे जे भोजनदान असतं ते भोजनदान पूर्ण फुल असतं. प्रत्येक दिवशी एका उपासक आणि उपासिकांचं ते भोजनदान असतं आणि त्या त्याचं नाव असं डिस्प्ले केलेलं असतं आणि त्याप्रमाणे तो तो जो भिक्खू संघ आहे पूर्ण वर्षभरासाठी बुक असतो आणि हे जे उपासक उपासिका आहे त्या प्रकारे दान देत असतात. आणि श्रीलंकेमध्ये मी फार कमी वेळ राहिलोय, पण श्रीलंकेमध्ये जो अनुभव आलेला आहे की तो अनुभव म्हणजे की हे जे उपासक उपासिका, आणि मी श्रीलंकेला त्यावेळेस गेलेलो जेव्हा तिथे पूर्णपणे पेट्रोल संपलेलं आणि तिथे फक्त सगळं जे राजकीय वातावरण आहे ते पूर्णपणे गढूळ झालेलं होतं आणि तिथे त्यांची जी इकॉनॉमी आहे ती पूर्ण कोलॅप्स झालेली होती. आणि ती कोलॅप्स असताना पण विहारामध्ये कधीच कुठल्या गोष्टींची कुठल्या गोष्टींचा तुटवडा पडला नाही. जे भोजन आहे, ज्या गोष्टी भिक्षूंना लागत आहे, इलेक्ट्रिसिटी आहे किंवा त्यांना प्रवास करायचा आहे, त्या सगळ्या गोष्टी तिथे अवेलेबल होतात. तर, तर हे जे श्रीलंका, म्यानमार, थायलंडमध्ये अशा प्रकारे जे उपासक उपासिका आहेत ते जो धम्म पालन करतात तो धम्म जेव्हा आपण बरेच लोक आता सुस्थितीमध्ये आलेले आहेत, ते थायलंड, म्यानमार, श्रीलंकेला नेहमी जात असतात आणि ते जात असताना जेव्हा आपण बघतो की काही जे इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या आपण बघत असतो, जसं की पगोडा आहे किंवा मग चैत्य आहे किंवा काही बुद्धांविषयी ज्या मूर्त्या वगैरे आहेत त्या आपण बघण्यासाठी जात असतो. पण त्याच्यासोबत पण आपल्याला ते तिथलं जे कल्चर आहे ते कल्चर आपल्याला बघणं आवश्यक आहे. त्यांच्या विहारामध्ये जाऊन कशा प्रकारे कठीण चिवरदान होतं, कशा प्रकारे पवारणा होतं, कशा प्रकारे वर्षावास होत असतो तिथे, कशा प्रकारे हे ज्या पौर्णिमा आहेत त्या पौर्णिमा होत असतात, कशा प्रकारे भिक्षूंचे जे विनय आहेत ते विनय पालन केल्या जात असतात, त्याचं पूर्णपणे भान ठेवून जेव्हा आपण बाहेरच्या टूर करतो तेव्हा ह्या गोष्टी पण शिकणं आवश्यक आहे. कारण आपण या बुद्धिस्ट राष्ट्रांमध्ये जातो तिथे मौज मजा करायला नाही जात की फक्त तिला तिथे दर्शन घेण्यासाठी जात नाही आहे, तर तिथलं जे कल्चर आहे ते कल्चर समजून घेण्यासाठी आपण जात आहोत. तेव्हा मग जेव्हा आपण जे लोक श्रीलंकेला, थायलंडला, म्यानमारला जात असतील त्यांनी तिथलं कल्चर पण आत्मसात करणं आवश्यक आहे. तेव्हाच मग तुम्हाला इथे पण त्या गोष्टी प्रॅक्टिकलमध्ये करता येतील. तर बऱ्याचदा असं होतं की आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती नसतात आणि त्या माहिती नसल्यामुळे आपण बऱ्याचशा चुका करत असतो आणि त्या चुका जर आपल्याला सुधरवायच्या असतील तर भिक्खू संघाला नेहमी त्या त्याच्याबद्दल विचारायचं असतं की आपण काय काय करायला हवं. जसं की आजच्या प्रोग्रामचा जो अजेंडा आहे तो अजेंडा आपण कसा ठेवायला हवा, तो कशा प्रकारे तो अजेंडा आहे तो सक्सेसफुल करायला हवा, कुठल्या कुठल्या गोष्टी टाळायला हव्यात, कुठल्या कुठल्या गोष्टी करायला हव्यात आणि त्याप्रमाणे हा जो भिक्षू संघ आहे तो भिक्षू संघ त्याप्रमाणे गाईड करू शकतो आणि त्याप्रमाणे तुमचा जो प्रोग्राम आहे तो पण सक्सेसफुल होऊ शकतो. भिक्षूंचे जे विनय आहेत ते विनय पालन करण्यात पण मदत करू शकतो. तर हे जे उपा उपासक उपासिका बरेचसे कंप्लेंट करतात की भिक्षू विनय पालन करत नाहीत, पण भिक्षू विनय पालन न करण्याचं कारण काय आहे की उपासक उपासिकांना पण विनय माहिती आहेत की नाही आहेत. जर उपासक उपासिकांना पण विनय माहिती नसतील, तेच जर काही चुकीच्या प्रथा पालन करत असतील तर भिक्षूला पण मजबुरन ते त्या गोष्टी स्वीकारणं आवश्यक होतं आणि त्यामुळे त्याचे पण विनय तुटत असतात. आणि त्यामुळे भिक्षूंचे जे नियम आहेत ते नियम पहिले समजून घेणं आवश्यक आहे, भिक्षूंच्या गरजा समजून घेणं आवश्यक आहे. भिक्षू संघ हा फार महत्त्वपूर्ण घटक आहे बुद्ध शासनामधला. जेव्हा भिक्षू संघ पूर्णपणे विलयास जाईल तेव्हा हे जे बुद्ध शासन आहे ते बुद्ध शासन पण पूर्ण संपून जाणार आहे. त्यामुळे मग हा जो बुद्ध संघ आहे, हा धम्म संघ आहे, हा जो संघ आहे यालाच प्रिझर्व करणं किंवा याला सांभाळणं हे फार महत्त्वपूर्ण काम आहे. त्याचप्रमाणे थायलंड म्यानमारमध्ये प्रत्येक व्यक्तीला प्रोत्साहन दिले जातं की तुम्ही कधी ना कधीतरी भिक्षू बना आणि त्याप्रमाणे जी भिक्षूंची संख्या आहे थायलंड म्यानमार श्रीलंकेमध्ये, थायलंड म्यानमारमध्ये तरी ती नेहमीच सारखी असते, कारण की तिथे वारंवार भिक्खू बनत असतात, काही डिस्ट्रोब होतात, काही परमनंट राहतात, पण तिथे ही जी भिक्खू संख्या आहे ती भिक्खू संख्या नेहमी तशीची तशीच असते. मग ही जी भिक्षू संख्या आहे ह्या भिक्षू संख्येमध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातील फक्त दोनच भिक्षू आहेत, बाकीचे जे भिक्षू आहेत अदर मीन्स भारतामधलेच आहेत पण इतर प्रांतामधले मधील आहेत. पण ते का आहेत? आपल्या वर्षामध्ये किती भिक्षू आपण तयार करत आहोत, किती भिक्षू तयार होत आहेत? आपले आपला जर मुलगा भिक्षू झाला तर त्याच्यासाठी त्या सुखसुविधा आहेत का? आपल्या आपल्या विहारात त्या सुखसुविधा नसतील तर कोणाला वाटेल की आपला मुलगा भिक्षू व्हावा? पण आपण जे विहार आहे ते विहार तयार केलं आणि त्या त्याप्रमाणे सुखसुविधा केल्या तर तुम्हाला वाटेल की अरे माझा मुलगा काही काळ श्रामणेर राहावा, काही काळ भिक्खू राहावा, त्यांनी भिक्खू होऊन परत तो आला तर ठीक आहे, नाही आला तरी हे जे बुद्ध शासन आहे, बुद्ध शासनामध्ये भरपूर काम आहे. जे थायलंड म्यानमार श्रीलंकेमध्ये त्यांच्या भाषेमध्ये हे जे पूर्ण त्रिपिटक आहे आणि ते जे त्रिपिटक आहे त्या त्रिपिटकाचं ट्रान्सलेशन आपल्याला मराठीमध्ये करायचं आहे. तर मग हे मराठीमध्ये ट्रान्सलेशन करण्यासाठी आपल्याला अभ्यास करावा लागेल. अभ्यास म्हणजे काय, फक्त पाली युनिव्हर्सिटीला जाऊन अभ्यास होत नाही, तर बाहेरच्या देशांमध्ये जाऊन त्यांची भाषा शिकून आणि त्याचं जे ट्रान्सलेशन आहे ते ट्रान्सलेशन आपल्या मराठीमध्ये पण करणं आवश्यक आहे. बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म दिला आहे आणि त्याच्यानंतर मग आपण किती पुस्तकं असे ट्रान्सलेट केलेले आहेत जे पालीमधनं मराठीमध्ये ट्रान्सलेशन केलेले आहेत, तर ती खूप क-, कमी गोष्टी घडलेल्या आहेत. जर उपासकांना भिक्षू व्हावंसं वाटत नसेल ॲटलिस्ट ह्या गोष्टींकडे त्यांनी लक्ष देणं आवश्यक आहे. जे त्रिपिटक आहे, विनय पिटक आहे, सुत्त पिटक आहे, अभिधम्म पिटक आहे आणि त्याच्यामध्ये असणारे अ-, अनेक अशी, अ, पुस्तकं आहेत, तर त्या, त्या अनुषंगाने आपला अभ्यास किती प्रगत होत आहे. आपण एकोण, एकोणसत्तरावी आपलं जे धम्मचक्र पवर्तन, अ, अनुप्रवर्तन दिन, अ, स-, सेलिब्रेट केलेलं आहे दोन ऑक्टोबरला, आणि ह्या दोन ऑक्टोबरला मग आपण सिंहावलोकन केलेलं आहे की नाही, की आपण आपली जी आर्थिक प्रगती, आपली जी सामाजिक प्रगती, आपली जी आध्यात्मिक प्रगती आणि ही कुठपर्यंत आलेली आहे, मग त्याचं सिंहावलोकन करणं फार आवश्यक आहे. आणि ते जर सिंहावलोकन आपण केलं नाही तर मग आपण कुठपर्यंत प्रगती केली आहे त्याच्याबद्दल आपल्याला कधीच माहिती पडणार नाही. की आपल्या ज्या चार पिढ्या आहेत त्या चार पिढ्यांमध्ये जी उत्क्रांती घडलेली आहे, जी बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पन साली धम्म दिलेला आहे, तेव्हा एखाद्या वेळेस आपले आजोबा असतील आणि त्या आजोबांनी तो धम्म ग्रहण केलेला असतील, आपल्या वडिलांनी वडिलांना त्याची जाणीव असेल, आपल्याला पण त्याची जाणीव आहे. तर ह्या ज्या तीन पिढ्या आहेत ह्या तीन पिढ्यामध्येच हा जो फरक पडलेला आहे तो तो फरक फक्त इकॉनॉमीने नाही पडलेला आहे किंवा मीन्स फक्त आर्थिक आर्थिक बाबीने नाही पडलेला आहे, तो आध्यात्मिक बाबीने पण पडलेला आहे. मग ही जी आध्यात्मिक प्रगती आहे आपली ती कुठपर्यंत झालेली आहे त्याचं पण अवलोकन करणं फार आवश्यक आहे. आणि बाबासाहेबांचं जसं रायटिंग अँड स्पीचेस आहेत, ज्याप्रमाणे आज आपण इथे भिक्खू संघाला दान करत आहोत, तर भिक्खू संघाला दान करत असताना जसं आपण जे बुद्धिस्ट फेस्टिवल्स करतो त्याचप्रमाणे एक बाबासाहेबांची जयंती आपण सेलिब्रेट करत असतो चौदा एप्रिलला. पण त्याच्यानंतर आपण काही असे बाबासाहेबांचे रायटिंग अँड स्पीचेस आणि त्याच्याबद्दलच्या त्याच्याबद्दलची माहिती आणि त्याच्याबद्दलचे विचार एकमेकांची जी देवाणघेवाण करत आहोत का, तर हे पण प्रोग्राम्स निर्माण होणं आवश्यक आहे. आपली जी मुलं आहेत, आता काही मुलं जसे की प्रायमरी स्टेजला आहेत, काही सेकंडरी स्टेजला आहेत, काही ग्रॅज्युएशनला आहेत, काही जी मुलं आहेत ती प्रोफेशनकडे वळत आहेत. मग ह्या यांच्यासाठी आपल्याला करण्यासाठी काही आहे काय? ही जी प्रायमरीमध्ये मुलं असली आहेत तर त्यांच्यासाठी एज्युकेशनसाठी आपल्याला काही प्रोग्राम आहे का? त्यांच्यासाठी आध्यात्मिक प्रोग्राम काही आहे का? जे सेकंडरी स्टेजला आहेत त्यांच्यासाठी एज्युकेशनचा काही प्रोग्राम आहे का? त्यांच्यासाठी जो धम्म आहे तो धम्म सांगण्यासाठी काही प्रोग्राम आहे का? जी मुलं ग्रॅज्युएट होत आहेत त्यांच्यासाठी करिअर करण्यासाठी आपल्याकडे काही प्रोग्राम आहे का? त्यांना काउन्सिलिंग करण्यासाठी किंवा त्यांचं समुपदेशन करण्यासाठी आपल्याकडे काही प्रोग्राम आहे का? जर हा प्रोग्राम नसेल तर मग आपल्याला याच्यावर विचार करणं आवश्यक आहे. धम्म म्हणजे काही फक्त भिक्खू संघ नाही आहे. भिक्खू संघ हा फार महत्त्वपूर्ण भाग आहे, पण भिक्खू संघाला दान देणं, ध्यान करणं, शील पालन करणं हा धम्माचा भाग आहे. त्याचप्रमाणे आपलं दैनंदिन जीवन पण हा ध धम्माचा भाग आहे. मग दैनंदिन जीवनामध्ये आपण किती प्रकारे उन्नती करत आहोत त्याच्याकडे पण ध्या लक्ष देणं फार आवश्यक आहे. हे जे आर्य अष्टांगिक मार्ग आहे त्या आर्य अष्टांगिक मार्गामध्ये सम्मा आजीवा आहे. तर सम्मा आजीवा म्हणजे काय, तर सम्यक आजीविका. आणि सम्यक आजीविका असताना ही जी सम्यक आजीविका आहे त्याच्यामध्ये पाच प्रोफेशन आपल्याला सांगितलेले आहे की ते करायला क नाही करायला सांगितले आहेत. मग ते कुठले आहेत की हे जे दारूचं बिझनेस नाही करायला हवा, मांसाचा बिझनेस नाही करायला हवा, शस्त्रांचा बिझनेस नाही करायचा करायला हवा, स्त्रियांचा बिझनेस नाही करायला हवा. आणि त्या, त्या, त्याप्रमाणे हे जे बिझनेस आहेत हे बिझनेस न करणं म्हणजेच सम्यक आजीविका. त्याप्रमाणे आप आपली जी किंवा विषाचा बिझनेस न करणं, तर ती ही जी सम्यक आजीव आहे ती सम्यक आजीविका निर्माण करताना आपली जी मुलं आहेत त्या मुलांना शेवटी आपल्याला आजीविका द्यायची आहे. मग ती आजीविका भिक्खूंची पण असते. भिक्खूंची आजीविका काय आहे? तर भिक्खूंची आजीविका आहे त्याचं भिक्षापात्र, की तो नेहमी दानावर अवलंबून असतो आणि त्यामुळे त्याची जी इकॉनॉमी आहे किंवा आर्थिकरण आहे ते शून्य आहे, की त्याला ह्या गोष्टी गिफ्टमध्ये भेटतील, ज्या पण गोष्टी गिफ्टमध्ये भेटतील किंवा त्याला दान दिले जाईल ते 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 त्याची आजीविका आहे. पण आपली जी मुलं आहेत त्यांचं करिअर घडवायचं आहे आणि ते करिअर घडवताना मग ह्या गोष्टींची फार निकड आहे की आपल्याला प्रत्येक त्यांचं जे प्रगती आहे त्या प्रगतीकडे लक्ष देणं फार आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे आपण लक्ष देणं आवश्यक आहे. तर आर्य अष्टांगिक मार्गामध्ये जो सम्मा दृष्टी किंवा सम्यक दृष्टी ही जी आहे ती फार महत्त्वपूर्ण आहे. जोपर्यंत आपल्याला सम्यक दृष्टी प्राप्त होत नाही तोपर्यंत धम्म पालन करण्याचं पण आपल्याला माहिती पडत नाही की धम्म कसा पालन करायचा, धम्म आपल्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये कसा प्रॅक् प्रॅक्टिस करायचा. तर जसं की सम्यक दृष्टी आहे तर सम्यक दृष्टीमध्ये काय येतं, तर सम्यक दृष्टीमध्ये चार आर्य सत्य येतात. मग ते चार आर्य सत्य काय आहे? दुःख आहे, दुःखाचं कारण आहे, दुःखाचं निवारण आहे, दुःख निवारण करण्याचा मार्ग आहे आणि दुःख निवारण करण्याचा मार्ग म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग. तर हे जे चार आर्य सत्य आहे तर चार आर्य सत्य हे analytical solving solving of problems आहे की आपण हे ॲनालिसिस करून प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो. की दुःख म्हणजे प्रॉब्लेम आहे, तर प्रॉब्लेम आहे तर प्रॉब्लेम असेल तर त्याचं कारण आहे, त्याचं कारण असेल तर त्याचं निवारण आहे, त्याचं निवारण असेल तर निवारण करण्याचा मार्ग आहे आणि त्या निवारण करण्याच्या मार्गावर आपण चालत गेलो तर त्या प्रॉब्लेमचा किंवा जे जी जी गोष्ट आपल्याला सतावत आहे ते त्याचं आपण त्या त्याचं उत्तर शोधू शकत आहोत. तर त्यामुळेच ही जी गोष्ट आहे ही आध्यात्मिक पण आहे आणि ही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अप्लिकेबल पण आहे. आध्यात्मिकमध्ये आपण दुःख शोधत आहोत, दुःखाचं कारण शोधत आहोत, दुःखाचं निवारण शोधत आहोत आणि दुःख निवारण करण्याचा मार्ग शोधत आहोत. मग दुःख काय आहे, तर दुःख निवारण काय आहे, दुःख दुःख कशामुळे निर्माण होतं, तर मग त्याचं उत्तर भेटतं की ही जी तृष्णा आहे त्या तृष्णेमुळे दुःख निर्माण होतं. मग ही जी तृष्णा आहे त्या तृष्णेला कसं नष्ट केलं जाऊ शकतं, तर हे आर्य अष्टांगिक मार्गाने आपण नष्ट करू शकतो. आणि तेच जे आपले गृहस्थाचे जे प्रॉब्लेम्स आहेत की हे कशा प्रकारे आपण आपला जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करू शकतो आणि त्याला मग अनेक मार्ग असू शकतात. आर्य अष्टांगिक मार्गानेच कधी आपण हे जे आहे संकल्प करून, सम्यक संकल्प करून आपण आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. आपली जी वाचा आहे ती मधुर ठेवून सम्यक वाचा त्यांनी आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. सम्यक कम्मंत, आप-, आपल्या शरीराने आपण चांगलं कर्म करून आपण आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. सम्यक आजीविका आहे, आपली आजीविका चांगली असेल तर त्या आजीविकेने सुद्धा आपण आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. त्याच्यानंतर आहे सम्यक व्यायाम, की सम्यक प्रयत्न करून पण आपण आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. आणि त्याच्या प्र-, त्याच्यानंतर आहे सम्मा सती, म्हणजे राईट अवेअरनेस, की आपण योग्य काय अयोग्य काय आहे ते जाणून पण आपण आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. आणि सम्यक समाधी ही फार महत्त्वपूर्ण बाब आहे आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, कारण की आपल्याला आपलं मन एकाग्र करावं लागतं आपल्या प्रॉब्लेमवर आणि तेव्हाच मग आपलं प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो. आणि त्याप्रमाणे, अ, हे जे आर्य अष्टांगिक मार्ग आहे तो आर्य अष्टांगिक मार्ग आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये पण अस-, अशा प्रकारे आपण अप्लाय करू शकतो. आणि आर्य अष्टांगिक मार्ग जो आध्यात्मिक जीवनामध्ये आहे, जे आपलं ध्येय आहे निब्बाणाचं, ते निब्बाणाचं ध्येय प्राप्त करण्यासाठी पण आ-, आर्य अष्टांगिक मार्ग आपण अवलंबू शकतो. आणि आर्य अष्टांगिक मार्गाबद्दल बोलायचं झालं तर असं भरपूर आपण बो-, बोलू शकतो आणि तेवढा वेळ आता आपल्याकडे नाही आहे. आणि जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळामध्ये मी तुम्हाला हे जे थायलंडचं, म्यानमारचं, श्रीलंकेचं कल्चर समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर हा जो आर्य अष्टांगिक मार्ग आहे तो समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याच्याबद्दल जर तुम्हाला आणखीन जास्त क्युरिओसिटी असेल तर मग परत कधी भिक्खूला बोलवून त्यांच्याकडनं ह्या गोष्टी तुम्ही विस्तृतपणे समजून घेऊ शकतात. तर मी इथे माझं धम्म प्रवचन संपवतो आणि जे माझे स-, सिनियर भिक्खू आहेत त्यांच्याकडे मी माझं माईक सोपवतो. सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चैकानंच यंग बलं अरहंतानंच तेचेन रक्षं वंदामि सब्बस. साधु साधु साधु.